आता एक दुःखद बातमी मनोरंजन क्षेत्रातील समोर येते. प्रसिद्ध अभिनेत्री शेफाली जरीवाला यांचं निधन झालंय. वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यानं या अभिनेत्रीचं निधन झालंय. प्रसिद्ध अभिनेत्री आणि मॉडेल शेफाली जरीवाला हिचं वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. बिग बॉस थर्टीन आणि काटा लगा या आयकॉनिक म्युझिक व्हिडिओमुळे लोकप्रिय झालेल्या शेफालीला शुक्रवारी रात्री उशिरा तब्येत बिघडल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांनी तिला दाखल करण्यापूर्वीच मृत घोषित केलं. त्यामुळे तिच्या निधनानं आता मनोरंजन क्षेत्रातून देखील शोक व्यक्त केला जातोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, प्रसिद्ध अभिनेत्री शेफाली हिचं निधन झालंय, काय अधिक माहिती?
अंकिता, आपण बघू शकतो आपल्या लहानपणी शेफाली नावाची एक अभिनेत्री होती, तिचं गाणं रातोरात जे आहे फेमस झालं होतं. काटा लगा हे गाण्याची ती फेम होती आणि तिचा जो आहे काल मृत्यू झालेला आहे. कार्डियाक अरेस्टमुळे तिचा काल मृत्यू झालेला आहे. वयाच्या बेचाळीसव्या वर्षी तिचा मृत्यू झालेला आहे. खरं पाहायला गेलं तर तिच्या मृत्यूमुळे मनोरंजन सृष्टीमध्ये अनेक तेजस्वी आणि बिनधास्त व्यक्तिमत्व हरपलेलं आहे अशी अनेकांनी प्रतिक्रिया काल जी आहे ती नोंदवलेली आहे. अर्थातच तिच्या मृत्यूमुळे अनेकांना धक्का देखील बसलेला आहे, पण सिनेसृष्टीमधील एक मोठा अभिनेता मोठी अभिनेत्री जी आहे ती गमावलेली आहे. अंकिता.
निश्चित, धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.